नमस्कार, Varsha Designerमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये गळे कापताना आपल्या कोणत्या चुका होता, डीपनेक गळ्यासाठी माप कोणते टाकायचे आणि साधे गळ्यासाठी कोणते माप घेणार, तर हे पूर्ण माप्यांचा आपण चार्ट न बघता आपण मापे टाकण्याची सोपी पद्धत बघूया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा. Varsha Designer म्हणून माझा चॅनल आहे, तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण हा पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. पेपर कॅनव्हास घेतल्यानंतर डबल घडीचा घेतला आहे. तर डीपनेक जे मापे घेणे, डीपनेक गळा म्हणजे खूप मोठा गळा, तर त्यासाठी कोणते मापे घ्यायची ही सुद्धा सोपी ट्रिक तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगते. तर आता हा पेपर कॅनव्हासमध्ये तुम्हाला दाखवते, तर हवा असेल तसं तुम्हाला माप घेता येईल. तर आता सुरुवातीला आपण उदाहरणार्थ काय करणार, इथं आता शोल्डरचं आणि गळ्याचं माप घेऊया. आता इथं गळा उंची आणि शोल्डर घेणार आपण. डीपनेक गळा घ्यायचा असेल तर 5 घ्यायचं आहे आणि 2 2.25 इंच गळा खोली घ्या. म्हणजे डीपनेक गळा कितीही मोठा असला नॉन न लावता आपला गळा छान बसेल. तर आता इथं मी घेतलेलं आहे बघा गळ्याची उंची. आता माझ्याकडे पेपर कॅनव्हास होता तेवढा घेतला आहे. आता गळ्याची उंची, डीपनेक गळा म्हणजे आपण काय करणार, गळा खोलीचं माप घ्यायचं तेच ठेवायचं आहे, फक्त जे खालचं अंतर असतं ते मोठं घ्यायचं आहे. ती 3.5 इंच 4 इंच घेऊ शकता. खूप जाड बाई असली तर 4 इंच घ्या किंवा 3 3.5 इंच भरपूर होतं. तर आता इथं आपण बाहेरच्या बाजूला आकार द्यायचा नाही, आपण रेष घेतलेली आहे त्या रेषेच्या बाहेर आपण आकार देणारच नाही, सरळ रेषेच्या बरोबर घ्यायचं आहे आणि नंतर खाली गोल आकार द्या फक्त. म्हणजे कितीही मोठा गळा असला तर आपली शोल्डर उतरणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि डीपनेक गळ्याचं माप घ्या किंवा आपल्याला जर रेग्युलर गळा साधा गोल गळ्याचं ब्लाऊज जर सांगितलं कापायला तर या पद्धतीने गळा कापा, ते ब्लाऊजही छान दिसतं आणि आपला गळा प्रॉपरही गोल दिसतो, ब्लाऊज घातल्यानंतर छान दिसतं आपल्या पाठीला. म्हणून काय होतं, आपली गळ्याची फिनिशिंग महत्त्वाची असते, तर ती गळे कापण्याची सुद्धा ही सोपी पद्धत आहे. तुम्हाला मागचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तो तुम्ही बघू शकता, पण मी ती शिवण दाखवलेलं आहे, या गळ्यांचं शिवण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता आपला हा गोल गळा तयार झाला. आता मटका गळासुद्धा, मटका गळा जर मोठा घ्यायचा असेल तर खूप प्रश्न डोक्यात येतात. तर डोक्यात येतात म्हणजे कारण काय, का आपल्याला माठासारखा आकार द्यायचा आहे आणि जास्त उंचीचा गळ्याला माठासारखा आकार द्यायला खूप प्रॉब्लेम येतात. तर मग आपण इथं 13 इंच 12.5 इंच आपण अंतर घेऊया. म्हणजे आता माझ्याकडे पेपर कॅनव्हास जेवढा असेल तेवढा मी अंतर घेतले, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. फक्त मापे टाकण्याची पद्धत बघा. गळाखोलीचं माप तेच घेतले, 5 इंच आपण शोल्डर घेतले.
मटका गळ्याला आकार देणं म्हणजे थोडं मध्ये घेणं आणि परत खाली असा गोल आकार देऊन घेणं. खूप सोपी पद्धत आहे, काही न करता आपला खूप सुंदर असा मटका गळा तयार होतो. तर फक्त आपला चौकोनी बॉक्स आपण तयार करतो तो व्यवस्थित घ्या. जर तुम्हाला अजून थोडा मोठा खोल आकार असेल घ्यायचं तर असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला आकार चुकला असं वाटतं तर परत गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आज सुरुवातीला पेपर कॅनव्हासचा आतला भाग कापा, नंतर बाहेरचा भाग कापा. बाहेरचा भागचं अंतर खूप जास्त घेऊ नका, अर्धा इंच किंवा 1 इंच खूप होतं. या पद्धतीने हा आपला मटका गळा खूप सुंदर पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. ज्या महिलांना गळे कापताना किंवा ब्लाऊज शिवण करताना ज्या चुका होत असतात तर या पद्धतीने करा.